श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या 26 ऑगस्ट वार मंगळवार आणि या दिवशी आलेली आहे हरतालिका. हरतालिका हे व्रत आपल्या हिंदू धर्मातील एक महत्त्वाचे व्रत आहे. वर्षभरात येणाऱ्या व्रतांपैकी हरतालिका हे सर्वात श्रेष्ठ व्रत मानले जाते. जी विवाहित महिला पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि अविवाहित मुली योग्य वर मिळावा यासाठी हे व्रत करत असतात. या दिवशी भगवान शिव आणि माता पार्वती यांची पूजा केली जाते आणि भाद्रपद महिन्याच्या शुद्ध तृतीया तिथीला हे व्रत केले जाते. हे व्रत पार्वतीने भगवान शिवाला भक्तीचे स्मरण करत असते, कारण तिने त्याला पती म्हणून मिळवण्यासाठी हे कठोर व्रत केले होते. या दिवशी भगवान शिव आणि माता पार्वती यांची आराधना केली जाते, ज्यामुळे विवाहिक सुख आणि समृद्धी मिळते. हरतालिका व्रत हे पार्वतीच्या कठोर तपश्चर्येचं प्रतीक आहे, ज्यासाठी तिने सखीची मदत घेतली होती. या हरतालिकेच्या दिवशी पृथ्वीवरती शिवतत्व हे पार्वती तत्व हे खूप इतर दिवसांपेक्षा जास्त तुलनेमध्ये सक्रिय प्रमाणामध्ये जागृत असतात. त्यामुळे या दिवशी आपण जे काही उपाय करतो, ज्या काही सेवा करतो, तर त्याचं आपल्याला शीघ्र फळ प्राप्त होते. आणि म्हणूनच आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या मंगळवार हरतालिकेला तुम्ही उपवास नाही केला तरी चालेल, पण तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये एक वस्तू टाकायची आहे, जेणेकरून तुम्हाला दीर्घायुष्य लाभेल, जीवनातील सर्व संकटे, अडचणी, अडथळे हे नष्ट होतील, सर्व इच्छा फक्त एक दिवसात पूर्ण होतील. अशी कोणती वस्तू आहे जी आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे? हा उपाय कसा करायचा, कोणत्या वेळेमध्ये करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये ओम पार्वती देवे नमो नमः लिहायला अजिबात विसरू नका, जेणेकरून पार्वतीची, भगवान शिवशंकरांची तुमच्या कुटुंबावरती अगदी भरभरून कृपा होईल. तर आपल्याला हा जो उपाय आहे तर तो आपल्याला उद्या सकाळीच करायचा आहे. अगदी सकाळी ब्रह्ममुहूर्तामध्ये जरी तुम्ही हा उपाय केला तरीही चालेल, पण जर तुम्हाला ब्रह्ममुहूर्तामध्ये हा उपाय करणं शक्य नसेल तर तुम्ही ज्या वेळेमध्ये आंघोळ करता तर त्या वेळेमध्ये तुम्ही हा जो उपाय आहे तर तो करू शकता. आज जो हा उपाय मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे तर तो अत्यंत प्रभावी आणि 100% सात्विक उपाय आहे. हा उपाय जर तुम्ही केला तर नक्कीच तुम्हाला दीर्घायुष्य लाभेल. हरतालिकेचे व्रत देखील पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि प्रगतीसाठीच केले जाते. व्हिडिओमध्ये जो हा मी तुमच्यासोबत उपाय शेअर करणार आहे तर हा उपाय आपण वर्षातून फक्त एकदाच करू शकतो, जो म्हणजे हरतालिकेच्या दिवशी. म्हणून प्रत्येक घरातील व्यक्तीने, पतीने, पत्नीने ही एक वस्तू जी आहे तर ती आवर्जून आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे. बघा, आपल्या आजूबाजूला अनेक प्रकारची लोकं राहतात आणि यामुळे काय होतं की ह्या लोकांना आपली झालेली प्रगती जी आहे तर ती बघवत नाही आणि त्यामुळे कुठेतरी शत्रुदोष किंवा शत्रुपीडेचा त्रास जो आहे तर तो आपल्या जीवनामध्ये असतो किंवा आपल्या मनामध्ये अनेक इच्छा असतात. मग त्या इच्छा धनप्राप्ती, लक्ष्मीप्राप्ती, कर्जमुक्ती संबंधीची असेल किंवा त्याचबरोबर काही शारीरिक मानसिक त्रास तुम्हाला होत असेल, त्याचबरोबर घरामध्ये सतत पैशांची अडचण येत असेल किंवा मग काय होतं बघा, आपण सतत नकारात्मक विचार करत असतो. एखादं काम हातामध्ये घेतलं तर त्यामध्ये मला यश मिळतच नाही किंवा मिळणारच नाही असे आपले भाव असतात. आणि त्यामुळे काय होतं की आपला पूर्ण जो ऑरा आहे तर तो निगेटिव्ह होऊन जातो आणि प्रत्येक गोष्टीमध्ये आपल्याला निगेटिव्ह विचारांचा सामना हा करावा लागत असतो. किंवा आपण अशा एखाद्या ठिकाणी जातो आणि त्या ठिकाणची ऊर्जा कशी असते हे आपल्याला माहीत नाही. ती ऊर्जा पॉझिटिव्ह आहे की निगेटिव्ह आहे. जर ती ऊर्जा निगेटिव्ह असेल तर त्याचा पूर्णपणे प्रभाव हा आपल्या जीवनावरती पडत असतो. त्यामुळे सर्व जे काही दोष आपल्या शरीरामध्ये तयार झालेले आहेत हे सर्व दोष दूर करण्यासाठी किंवा मग आपल्या मनातील ज्या काही इच्छा आहेत तर त्या इच्छा पूर्ण करण्यासाठी आपल्याला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. या उपायाने अर्थात तुमच्या कष्टाला नशिबाची साथ मिळेल. अर्थात बघा, कष्टाशिवाय पर्याय नसतो, पण कष्टाला कुठेतरी भगवंताची साथ आपल्याला लागत असते. त्यामुळेच ही साथ मिळावी यासाठी आपण हे सर्व प्रभावी उपाय ह्या ज्या काही पवित्र तिथी असतात या पवित्र तिथींवरती करत असतो. अगदी साधा सोपा हा उपाय आहे, तुम्ही करून बघा, नक्कीच तुम्हाला याचा जो फायदा आहे तर तो बघायला मिळेल. आता उद्या सकाळी तुम्हाला लवकर उठायचं आहे, अगदी ब्रह्ममुहूर्तामध्ये, म्हणजे ब्रह्ममुहूर्त हा उद्या असणार आहे 3:30 वाजल्यापासून ते 5:30 वाजेपर्यंतचा. या कालावधीमध्ये जर तुम्हाला हा उपाय करणं शक्य झालं तर या कालावधीमध्ये करा, नाहीतर मग तुम्ही हा उपाय जो आहे तर तो ज्या वेळेमध्ये तुम्ही आंघोळ करता त्या वेळेमध्ये करू शकता. उद्याचा पूजेचा जो शुभ मुहूर्त आहे तर तो सकाळी 5:30 वाजल्यापासून ते 6:30 वाजेपर्यंत असणार आहे. या कालावधीमध्ये तुम्ही हरतालिकेचं पूजन जे आहे तर ते करू शकता. आता आपल्या गरुड पुराणामध्ये आपल्याला सांगितलं जातं की ज्या वेळेस आपल्या घरामध्ये पितृदोष असतो, वास्तुदोष असतो, त्या वेळेमध्ये तुम्ही कितीही कष्ट करा, उपाय करा, त्याचं फळ आपल्याला मिळत नाही. त्यामुळे ह्या उपायाने आपला पितृदोष जर असेल तर तो सुद्धा थोडासा कमी होण्यासाठी नक्कीच मदत होईल. फक्त उपाय करत असताना तो श्रद्धेने, विश्वासाने आणि भक्तीने करण्याची खूप गरज असते. कारण बघा, हे जे सण असतात ना, या सणांमध्ये त्यांची जी ऊर्जा असते तर ती खूप जास्त प्रमाणात असते आणि ह्या ज्या सणांमध्ये आपण उपाय करतो तर ते आपल्या पूर्ण प्रगतीवरती खूप जास्त प्रमाणामध्ये प्रभाव टाकत असतात. त्यामुळे घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदण्यासाठी आपल्याला हे सर्व उपाय किंवा ह्या सर्व सेवा ज्या आहेत तर ते करणं खूप गरजेचं असतं. आता उद्या तुम्हाला काय करायचं आहे, सर्वात प्रथम सकाळी लवकर उठायचं आहे. त्यानंतर आपल्याला जागेवरतीच बसून भगवान शिव आणि माता पार्वतीचं, भगवान श्री गणेशांचं स्मरण करायचं आहे. त्यानंतर आंघोळीसाठी जायचं आहे. आंघोळीसाठी गार, गरम, थंड कोणतंही पाणी तुम्ही घेऊ शकता, काहीच अडचण नाही. आता एक गोष्ट लक्षात ठेवा, जर तुमच्या आजूबाजूला पवित्र नदी असेल तर त्या नदीमध्ये तुम्ही आंघोळीसाठी गेला तर अतिशय उत्तम, पण जर नसेलच तर आपण हा उपाय घरामध्ये करू शकता. तर यासाठीच तुम्हाला एक प्लेट घ्यायची आहे आणि त्या प्लेटमध्ये तुम्हाला हे जे काही साहित्य मी सांगत आहे तर ते तुम्हाला ठेवायचं आहे. त्यामध्ये पहिलं असणार आहे ते म्हणजे बेलाचं पान. सर्वांनाच माहीत आहे की महादेवांची पूजा ही बेलाच्या पानाशिवाय अपूर्ण असते, त्यामुळे तुम्हाला पहिली जी वस्तू ठेवायची आहे ते म्हणजे बेलाचं पान. त्याचबरोबर तुम्हाला थोडंसं गाईचं कच्चं दूध जे असतं तर ते घ्यायचं आहे आणि थोडीशी हळद तुम्हाला घ्यायची आहे. त्याचबरोबर तुम्हाला थोडंसं खडे मीठ घ्यायचं आहे. ह्या सर्व वस्तू ज्या आहेत तर त्या घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर तुम्हाला ह्या वस्तू आपल्या हातामध्ये धरायच्या आहेत. ही प्लेट जी आहे तर ते आपल्या हातामध्ये धरायची आहे आणि शिवपार्वतीचं स्मरण करून ह्या सर्व वस्तू तुम्हाला त्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायच्या आहे. आंघोळीच्या पाण्यात ह्या वस्तू टाकल्यानंतर एक मंत्र तुम्हाला सांगत आहे, तर तो मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे, गंगेच यमुने चैव गोदावरी नर्मदा सिंधू कावेरी जलस्मिन सिंधी कुरु. हा जो मंत्र आहे तर तो मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. आता हा मंत्र मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल, तिथून बघून तुम्ही म्हणू शकता. आता हा मंत्र म्हटल्यानंतर तुम्हाला आंघोळ करायची आहे. ज्या वस्तू सर्व सांगितलेल्या आहेत त्या सर्व घेण्याचा प्रयत्न करायचा आहे. वस्तू स्किप अजिबात करू नका. आणि आंघोळ करत असताना तुम्हाला श्री राम जय राम जय जय राम या मंत्राचं पठण करा किंवा ओम नमः शिवाय नमः शिवाय यापैकी कोणत्याही एका मंत्राचं तुम्ही पठण करू शकता. अशा पद्धतीने आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. अगदी साधा सोपा हा उपाय जर तुम्ही केला तर नक्कीच याचा फायदा तुम्हाला होईल. त्यानंतर तुमची आंघोळ झाली की जे बेलाचं पान आपण टाकलेलं होतं तर ते काढून घ्यायचं, निर्माल्यामध्ये टाकून द्यायचं. अशा पद्धतीने तुम्ही हा उपाय करा, फायदा होईल. आता घरामध्ये जर सुतक पिरियड्स असेल तरी तुम्ही हा उपाय केला तरी चालेल, तरी तुम्हाला त्याचे फायदे जे आहेत तर ते बघायला मिळेल. सर्व शत्रूंचा त्रास दूर होईल, सर्व ज्या काही इच्छा आहेत तर त्या पूर्ण होतील आणि घराची, पतीची, मुलांची प्रगती होईल. अखंड लक्ष्मी घरामध्ये नांदेल. त्याचबरोबर एक गोष्ट लक्षात ठेवा, उद्याचा जो राहुकाळ असणार आहे त्या राहुकाळामध्ये चुकूनही पूजा तुम्हाला करायची नाहीये. राहुकाळ कोणता आहे तेही मी व्हिडिओमध्ये सांगितलेला आहे, त्यामुळे तो व्हिडिओ तुम्ही नक्की चेक करा आणि जे काही उपाय सांगितलेले आहेत तर ते सर्व करण्याचा प्रयत्न करा, फायदा होईल. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.